तुम्ही पण रोज QR code वापरताना, कधी दुकानात पेमेंट करताना, कधी रस्त्यावरच्या विक्रेत्याकडे किंवा शॉपिंग मॉलमध्ये. पण कधी विचार केलाय का, हा QR code कोणी बनवला असेल? चला, आज सांगतो तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट. 1994मध्ये जपानमधल्या टोयोटा कंपनीच्या डेन्सो नावाच्या एक उपकंपनीमध्ये Masahiro Hara नावाचे इंजिनियर काम करत होते. त्या काळात फॅक्टरीजमध्ये कार पार्ट्स ट्रॅक करण्यासाठी बारकोड वापरला जायचा, पण बारकोडमध्ये लिमिटेड माहितीच ठेवता येत होती. मग हारा यांनी विचार केला, जर आपल्याला जास्त माहिती एका छोट्या कोडमध्ये ठेवायची असेल तर काहीतरी वेगळं डिझाईन करायला लागेल. आणि तिथून जन्म झाला QR कोडचा, म्हणजे क्विक रिस्पॉन्स कोडचा. हा कोड इतका पॉवरफुल होता की काही सेकंदात मोठी माहिती स्कॅन करून देता येत होती. आजच्या काळात ऑनलाईन पेमेंटपासून ट्रेन तिकीट, रेस्टॉरंटचे मेन्यू, सगळीकडे QR code वापरला जातो. म्हणजे Masahiro Hara यांनी तयार केलेला हा छोटासा कोड आज डिजिटल जगात एक मोठी क्रांती बनला आहे. तर पुढच्या वेळी QR scan करताना लक्षात ठेवा, हा छोटासा कोड जपानमधल्या एका विजनरी इंजिनियरमुळे शक्य झाला आहे. जर तुम्हाला अशीच माहितीपूर्ण व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.